हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपणाला एका गाईच्या कानामध्ये हा बिल्ला अडकवलेला दिसतोय आणि हा कदाचित सिमेंट टॅगिंग किंवा विम्याचा सुद्धा हा बिल्ला असू शकतो. परंतु हा बिल्ला कशा पद्धतीनं लावलेला आहे बघा, की हा बिल्ला जर त्या गाईच्या डोळ्यावर आपटण्याची शक्यता आहे आणि डोळा खराब होण्याची शक्यता आहे, अशा रीतीनं हा टॅग केलेला आहे. तर अशा पद्धतीचं टॅगिंग हे होऊ नये असं मला वाटतंय. आणि याचं आपण करेक्ट जर अंतर घेतलं तर हा कंप्लीट डोळ्यावर फटके बसेल अशा पद्धतीनं हा टॅगिंग आहे, बघा तुम्ही. आणि अशा पद्धतीचे जर टॅगिंग जर शासनाने केले तर मात्र बैलांच्या डोळ्यांना इजा होऊ शकते, डोळे खराब होऊ शकतात, बाद होऊ शकतात, दृष्टी जाऊ शकते. आणि ही जाऊ नये म्हणून हे टॅगिंग शासनाने करताना किती काळजी घ्यायला हवी ती घ्यावी असं मला या व्हिडिओतून सुचवायचं आहे. आता एक हो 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 शांत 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 हो शांत शांत हो. पाठीमागे पाठीमागे घ्या सर माग सर सर मागं मागं सर मागं सर. आता आपण बघतात या गाईचा हा बिल्ला, हे टॅगिंग हे अशा पद्धतीचं फिरतंय आणि हे लवचिक आहे किंवा रबरी आहे, त्यामुळे याची फारशी इजा होणार नाही, पसरट आहे. हे शासनाने या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. परंतु हे जे टोक आहे या टोकाचा जर फटका चुकून असा, हे बघा, हे अंतर घ्या, आणि असं जर डोळ्यावर जर फटका बसला किंवा हे असे जर फटके लागले डोळ्यावर या ॲक्शनने, तर मात्र या गाईचा डोळा किंवा कोणत्याही प्राण्याचा, बैल असो, गाय असो, म्हैस असो, शेळी असो, तर अशा जनावरांचा हा डोळा बाद होऊ शकतो, खराब होऊ शकतो. हे अंतर बघा किती जवळ जाते आणि हे त्याच्यावरतीच असं झाकलं जातंय आणि हे निष्काळजीपणाचं लक्षण आहे. तर अशा पद्धतीचं टॅगिंग जर केलं तर मात्र अशा टॅगिंगला माझा विरोध असेल किंवा अनेक शेतकऱ्यांचा, पशुमालकांचा विरोध शासनाला राहील. त्यासाठी शासनाने यामध्ये बदल करणे गरजेचे आहे आणि तो बदल करून मगच टॅगिंग तज्ज्ञामार्फत करून घ्यावं असं मी या ठिकाणी नमूद करेन. धन्यवाद. आपणाला याच्याबद्दलच्या काही प्रतिक्रिया वाटल्या किंवा जे काय मी दाखवतोय हे कितपत योग्य आहे याच्या प्रतिक्रिया अभिप्राय स्वरूपात द्याव्यात. धन्यवाद. या ठिकाणी ही गाय बघा, याचाही बिल्ला याच पद्धतीनं डोळ्यावर मारत मारले फटका मारते बघा, आणि तो डोळ्यावर फटका लागतोय हे आपण प्रत्यक्ष बघताय. हा बिल्ला खराब झालेला आहे, हा बिल्ला बघू शकता. आणि हा बिल्ला डोळ्यावर लागून लागून हा खराब झालेला आहे. तर या गाईचा डोळा भविष्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून पशुमालकांनी आपल्या पशूंना बिल्ला मारताना काळजी घेऊनच शासनाकडून बिल्ला मारून घ्यावा, अन्यथा तो बिल्ला जपून ठेवण्याची मुभा मागावी असं मी या ठिकाणी म्हणेन. काळजी घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझ्या महाराष्ट्रातील सर्व पशु पशुमालक आणि बैलगाडा क्षेत्रातील सर्व बैलप्रेमी, बैलमालक आणि सर्व छोटे मोठे पशूंचे मालक या सर्वांच्यासाठी या ठिकाणी मी शासनानं जाहीर केलेल्या नियमाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे की तुम्हाला आजपर्यंत जनावरांचा विमा असतो, त्याच्यासाठी बिल्ला मारला जातो. तसेच जनावरांना, गाई किंवा म्हशींना रेतन भरवल्यास त्यांनाही बिल्ला मारला जातो. हे आपण ऐकलेलं असेल, पाहिलेलं असेल किंवा केलेलंही असेल. परंतु आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नियम लागू होतोय की ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पशूंना कानात बिल्ले मारणे अनिवार्य केलेले आहे. आणि हे अनिवार्य करत असताना शासनानं त्यांच्या भूमिका त्यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत की ज्या मलाही समजलेत. परंतु मला या ठिकाणी फक्त एकच शासनाला विनंती करावी वाटते की आपण जो बिल्ला मारणार आहात हा बिल्ला मारणं अतिशय आवश्यक आहेच, गरजेचं आहे आणि तुमच्या बंधन का बंधनाप्रमाणे ते सर्वांनाच बंधनकारक राहील. त्याच्यामध्ये मी माझे पशुवैद्यकीय क्षेत्रातील मित्र, पशुपालक, मालक सर्वांनाच याचं बंधन असणार आहे. परंतु हे बिल्ले मारत असताना बिल्ला नेमका कुठं मारला पाहिजे, बिल्ला मारत असताना त्याची काळजी काय घ्यावी, यासाठी मी छोटेसे एक दोनच व्हिडिओ याच्यानंतर तुम्हाला ते बघायला मिळतील, ते तुम्ही बघावे आणि त्याच्याबद्दलचा अभिप्राय आपण द्यावा. आता याच्यात माझं असं मत आहे की बैलांच्या किंवा जनावरांच्या कानामध्ये बिल्ले मारत असताना असे बिल्ले जनावरांच्या कानामध्ये मारल्यानंतर ते असे ओढून डोळ्यावर आपटणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे की ज्याच्यामुळं जनावरांच्या डोळ्यांना इजा होणार नाही, दुखापत होणार नाही किंवा त्यांना अंधत्व येणार नाही. याची काळजी टॅगिंग करणाऱ्या किंवा बिल्ले मारणाऱ्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी किंवा त्यांनी प्रशिक्षित केलेल्या टॅगधारकांनी किंवा टॅगिंग करणाऱ्यांनी ही काळजी घेऊन बिल्ले मारावेत. न पेक्षा अन्य काही पर्याय शासनाला सुचतो असतील तर तसेही शासनाने जाहीर करावेत. आणि पशुधन वाचवण्यासाठी जो काही शासनाचा जो निर्णय आहे तो अतिशय सुंदर आहे, छान आहे, लोकांच्या हिताचा आहे, पशूंच्या जीवाचं हित पण जपलेलं आहे आणि याबद्दल मी शासनाचं आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं तर अशा नियमांची कित्येक वर्षापूर्वीच गरज होती, परंतु पशुधन क्षेत्र किंवा पशुवैद्यकीय क्षेत्र याबाबत अतिशय पाठीमागं राहिलं असं या ठिकाणी मला खेदानं म्हणावं लागेल. कारण पशुवैद्यकीय क्ष क्षेत्रामध्ये पशुवैद्यकीय सेवा जशा पद्धतीने मिळत गेली, पशुधनाचा विकास झाला, वाढ झाली, दुधामध्ये वाढ झाली, परंतु पशूंच्यासाठीचे निर्णय हे घेतलेच गेले नाहीत आणि आज या ठिकाणी त्याचा निर्णय होऊन अंमलबजावणीसाठी तयार आहेत. तर असे नियम शासनाच्याकडून जे जाहीर होतील त्या सर्वच नियमांचं पालन आपल्या पशुमालकांनी करावं आणि शासनास सहकार्य करावं असं मी म्हणेन. या ठिकाणी माझीही या ठिकाणी दोन बैलं आहेत, मीही याच बैलांचं माझ्या टॅगिंग करून घेणार आहे की ज्याच्यामध्ये माझी जनावरं सुरक्षित राहतील आणि पशुधनाची आकडेवारीसुद्धा शासनाकडं जमा होईल, त्याच्यासाठी मी शासनाला सहकार्य करण्यास नेहमीच तयार आहे. खरं तर मी पशुधन पर्यवेक्षक हे हे शिक्षण घेतल्यामुळं मी खाजगी किंवा स्वतंत्र पशुवैद्यकीय सेवा देत आहे आणि त्याच्यामुळे मला या क्षेत्रातील बारकावे बऱ्यापैकी माहीत आहेत आणि जे जे माहीत आहेत किंवा ज्या ठिकाणी अडचणी येणार आहेत त्याच्याबद्दल मी एक जनजागृती किंवा लोकांना माहीत पडावं या उद्देशानं मी याच्याबद्दल माझे विचार यापुढे मांडत राहीन. आणि माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो पुढील भाग बघून मला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती किंवा तुमचे अभिप्राय पाठवावेत अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Doctor Prakash Pawar, Karad.